लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या दोन सप्टेंबरच्या भागात आपण बघणार आहोत की आता कला अपसेट असल्यामुळे तिला काही डिझाईन काढायला सुचत नसतात. इकडे अद्वैत म्हणतो, आणि ही जर अशाच मूडमध्ये राहिली तर हिला डिझाईन कशी सुचणार आणि चांगला नवरा म्हणून मला हिचा मूड बदलायला हवा, हीच संधी आहे चांदेकर, असं म्हणून तो तिचं आवडतं गाणं म्हणू लागतो. पण गाणं म्हणताना तो फार जोरजोरात ओरडू लागतो. तेव्हा कला त्याच्यावर चिडते, काय चाललं आहे चांदेकर तुझं, हे कुठलं गाणं आहे? तर तेव्हा तो म्हणतो, अगं तुझं आवडतं गाणं आहे, तुला डिझाईन सुचत नाही ना म्हणून. ती म्हणते, हो आधीच सुचत नाहीये, पण आवडतं गाणं असलं म्हणजे तू काय ते भसाड्या आवाजात म्हणणार का, असं म्हणते. तेवढ्यात आता नाराज झालेला अद्वैत तिथून जातो. तेवढ्यात ती त्याला थांबवते आणि हसून म्हणते, फक्त थोडंसं त्यामध्ये दुरुस्ती कर आणि भापो. तर त्यावर तो म्हणतो, भापो म्हणजे काय? आणि ती हसून म्हणते, भापो म्हणजे भावना पोचल्या. त्यावर मात्र दोघांच्या नात्याला छान अशी सुरुवात होताना आपल्याला येणाऱ्या एपिसोडमध्ये बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आणि नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.